खरं तर उद्धव आणि राज एकत्र येणं ही महाराष्ट्राची खूप जुनी इच्छा, कारण या महाराष्ट्राने ठाकरे कुटुंबावरती प्रेम केलेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंवरती विशेष खूप प्रेम केलेलं आहे आणि प्रबोधनकार ठाकरेंचा पुरोगामी विचार मनामध्ये असणारा हा महाराष्ट्र आहे आणि त्यामुळे ठाकरे हा एक ब्रँड आहे. खरं तर या ब्रँडला तोडण्याचा फोडण्याचा बराच प्रयत्न झाला, परंतु तरी सुद्धा ठाकरेंचा एक वेगळा फॅन बेस आहे आणि त्याला कुणी आजपर्यंत धक्का लावू शकलेलं नाही. सत्ता आली असेल, सत्ता गेली असेल, परंतु बाळासाहेबांपासून राज ठाकरेंपर्यंत, उद्धव ठाकरेंपासून आदित्य ठाकरेंपर्यंत महाराष्ट्रामध्ये ठाकरेंना मानणारा एक वेगळा वर्ग आहे. मग हाच ठाकरे ब्रँड, उद्धव आणि RajThackeray हे दोघं मिळून भाजपला पुरून उरतील का? हे दोघं भाजपचं स्वप्न धुळीला मिळवतील का? तेच जाणून घ्यायचंय आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर हा हे चॅनल आपण नवीनच बघत असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा, अजूनही केलेलं नसेल तर. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ओके, तर सुरू करूया. खरं तर भाजप आणि शिवसेना यांची संघर्षाच्या काळामध्ये असलेली एक अतूट मैत्री असं उदाहरण या भारतामध्ये होतं.